Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. खूपच वेगळ्या पद्धतीने आणि खूपच सोप्या पद्धतीने दाखवणार आहेत. तुम्ही घाईच्या कामामध्ये ही भाजी नक्कीच करू शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी एक मीडियम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे. तो असा फोडीमध्ये कट करून घेतलेला आहे आणि पाण्यात घालून आपल्याला ठेवायचा आहे. आता इथे गॅसवरती एक कढई ठेवली आहे तापत. कढई छान तापली की यामध्ये तेल न टाकता आपण थोडंसं खोबरं घालून घेऊया. जर तुमच्याकडे किसलेलं खोबरं जर असेल ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर हे खोबरं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हलकंसं खोबरं भाजत आलं की यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही भाजी बनवत आहात तितकं साहित्य तुम्ही इथे ॲड करू शकता. तर खोबरं आणि शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 4 मिरच्या हिरव्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट लागतंय तितकं तुम्ही यामध्ये मिरचीचा वापर करू शकता. 10-12 लसूण सोलून घेतला आहे, तो यामध्ये घालून घेतला आहे. आता हे सर्व अगदी मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्याला तेल न टाकताच हे भाजायचं आहे, त्यामुळे तेलाचा वापर इथे करू नका. तर इथे मला 1 ते 2 मिनटं हे छान भाजून घ्यायला लागलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून भरभरीत अशी याची पेस्ट करून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण इथे 2 पळ्या तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तेल छान तापलं की यामध्ये 1 चमचा जिरे घालूया. जिरे छान तेलावरती फुलून द्यायचं आहे. जिरे छान फुललं की यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये कोथिंबीर घातली की त्याचा फ्लेवर खूप छान येतो. अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि जो भोपळा आपण धुवून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि फास्ट गॅसवरती छान आपल्याला भोपळा परतून द्यायचा आहे. खूपच झटपट आणि खूपच चविष्ट हा भोपळा तयार होतो आणि खूपच नवीन पद्धत आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी चवीपुरतं आणि फास्ट गॅसवरती आपल्याला असाच हा भोपळा छान परतून घ्यायचा आहे आणि हलकासा असा शिजून घ्यायचा आहे. तर इथे झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं मी इथं भोपळ्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. जर तुमचा भोपळा कोवळा असेल तर तो शिजायला लवकर मदत होईल आणि जर भोपळा निबार असेल तर शिजायला तुम्हाला 7 ते 8 मिनटं लागू शकतात. आता हा भोपळा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा त्याच कढईमध्ये लागेल इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर इथे मी 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे छान फुललं की यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि जी पेस्ट आपण करून घेतली होती शेंगदाणे, खोबरं आणि मिरचीची, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे तेलावरती छान 1 ते 2 मिनटं छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये लसूण, हिरवी मिरचीचा फ्लेवर खूप छान असा उतरला जातो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तेलावरती हे फ्राय करून घ्या. आता इथे आपण जो भोपळा एका प्लेटमध्ये काढून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने सुरुवातीला जर भोपळा थोडा फ्राय करून घेतला की तो भाजीमध्ये लवकर शिजला जातो. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की वापरून बघा. आता यामध्ये थोडंसं गरम करून पाणी घालूया. पाणी शक्यतो गरम करूनच घाला, म्हणजे भाजीची जी प्रोसेस असते ती लवकर तयार होते आणि भाजी व्हायलासुद्धा खूप कमी वेळ लागतो. आता मला इथे अर्ध्या ग्लासला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. तुमचा भोपळा जर जास्त निबार असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घातलं तरी देखील चालेल. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि मीडियम गॅसवरती भोपळा आपण झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून मी भोपळा शिजून घेतलेला आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भोपळा पुन्हा असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत.